मित्र हो, मी विचारवेध चळवळीचा एक कार्यकर्ता आहे. माझं नाव आनंद करंदीकर. ह्या वर्षीचं विचारवेध संमेलन तुम्हाला माहितीच असेल, जाती अंतासाठी करू काही ह्या विषयावर झालं. संमेलनाला अडीचशे ते तीनशे कार्यकर्ते उपस्थित होते. ते असं म्हणाले की हे संमेलन पुण्यात झालं, चांगलं झालं, पण ह्याची आपण स्थानिक संमेलनंसुद्धा करू. मग मार्च दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या नऊ ठिकाणी स्थानिक संमेलनं झाली. तिथेही मोठ्या प्रमाणावर तरुण उत्साही कार्यकर्त्यांनी भाग घेतला. तिथे ज्या सगळ्या चर्चा झाल्या त्यातनं एक मुद्दा वारंवार पुढे येत होता, तो होता आंतरजातीय लग्न करताना येणाऱ्या अडचणींचा. मुलं म्हणायची की आम्हाला मान्य आहे की जाती तोडल्या पाहिजेत, हे खरं आहे की मला जातीबाहेरची मुलगी आवडली आहे, पण अहो लग्न करायचं म्हटलं तर घरचे लोक घराबाहेर काढतील. इतकंच काय, एखाद वेळ त्या मुलीचा बाप मुलीला मारायला येईल, एखाद वेळ मुलीचा भाऊ मला मारायला येईल. हे फारच त्रासदायक आहे आंतरजातीय लग्न करणं, आणि म्हणून आम्ही जरा सावध बनलेलो आहोत. पण दुसऱ्या बाजूला हे खरंच आहे की महात्मा गांधींपासून डॉक्टर आंबेडकरांपर्यंत सगळ्यांनी आंतरजातीय लग्नाचा पुरस्कार केला, आणि जर जाती तोडायच्या असल्या तर आंतरजातीय लग्न झालीच पाहिजेत. आज ती फक्त दहा टक्के होत आहेत. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षांनी ती वाढली पाहिजेत, लवकरात लवकर ती वीस टक्के पन्नास टक्के झाली पाहिजेत. पण तरुणांच्या अडचणी पण खऱ्या आहेत. जातीबाहेरची मुलगी किंवा मुलगा म्हटलं की कुटुंबातले लोक म्हणतात आमच्या घरात यायचं नाही. कधी कधी तर म्हणे ऑनर किलिंग, त्यात कसला आला सन्मान? ऑनर म्हणजे सन्मान. जातीचा सन्मान टिकवण्यासाठी खून करायला दर्जावतात. मग काय केलं पाहिजे? या मुलांना लग्न केल्यानंतर सुरक्षित वाटलं पाहिजे. त्यासाठी एका लहान संघटनेने सुप्रीम कोर्टात अर्जसुद्धा केला बरं का. मग सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र शासनाला आदेश दिला की अशी जी आंतरजातीय लग्न करणारी मुलं असतील, तरुण असतील, तरुण जोडपी असतील, त्यांना शासनाने सुरक्षित घर पुरवलं पाहिजे. मग शासनाने आदेश पण काढलाय. सगळ्या जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना असं सांगण्यात आलंय की जर आंतरजातीय लग्न करणाऱ्या तरुण जोडप्याला आवश्यक असेल तर त्यांना सरकारने सुरक्षित घर पुरवलं पाहिजे.
अशी फारशी सुरक्षित घरं पुरवली गेलेली नाहीत, कारण की ही सुरक्षित घरं सरकार जी पुरवणार ती सरकारच्या विश्रामगृहात असतात. तिथे कसली आली सुरक्षा? आणि तिथे ह्या तरुणांना फार एकटं वाटू शकतं. शिवाय अर्ज, विनंत्या, छाननी याच्यात पंधरा पंधरा दिवस जातात. त्या काळात ह्या तरुणांनी जायचं कुठे? पण तरुणांना सुरक्षित घरं नक्की हवी आहेत. याचा एक चांगला प्रयोग अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे हमीद दाभोळकर यांनी सातारला केलेला आहे. त्यांनी तिथे एक असं सुरक्षित घर तीन वर्षापूर्वी निर्माण केलं. गेल्या दोन वर्षात तिथे सतरा जोडपी राहून गेली. ह्याच्यातनं असं दिसतं की सुरक्षित घरांची आवश्यकता आहे, पण ती सरकारी विश्रामगृह हे काही खरं नाही. मग काय केलं पाहिजे? आम्ही विचारवेधी काही एकत्र बसलो होतो आणि आम्ही असं म्हटलं की सरकारकडे कशाला अवलंबून राहायचं, आपण ह्या तरुण जोडप्याला आपल्याच घरात ठेवून घेऊ. असं नाही माझा मोकळा फ्लॅट पडलाय तिथे जाऊन राहा, आमच्या घरी येऊन राहा, राहत्या घरी. आणि मला सांगायला आनंद वाटतो की अशी चर्चा झाल्यानंतर पुढच्या दहा दिवसात पुण्यातली अशी दहा चांगली कुटुंब तयार झाली की जी म्हणाली की आंतरजातीय लग्न केलेल्या जोडप्याला सुरक्षित घर हवं असलं तर आम्ही त्यांना आमच्या घरी ठेवून घेऊ. ही सगळी असं सांगणारी कुटुंब ही उच्च मध्यमवर्गीय आहेत, उत्तम वस्तीत राहणारी आहेत, त्यांची घरं ही स्वच्छ छान आहेत आणि त्या घरांना चांगली सुरक्षा आहे. त्यामुळे त्यांच्या घरी ह्या जोडप्याने जरूर राहावं, कायमस्वरूपी नाही, सुरुवातीच्या काळात एक महिना दोन महिने तिथे त्यांची जेवणाखाण्याची पण सोय होईल. त्यांना वाटलं तर हे कुटुंब त्यांच्याशी सल्लामसलत करेल, त्यांना मार्गदर्शन करेल आणि मग जरा स्थिरस्थावर झालं. तुम्हाला माहिती आहे, एकदा लग्न झालंच आहे आणि आता आपल्याला काही करता येत नाही म्हटलं की बहुतेक दोन्हीकडचे कुटुंबीय माघार घेतात, त्यांची थोडी दिलजमाई होते आणि इनफॅक्ट ते कुटुंब अधिक चांगलं रसरशीतपणे आंतरजातीय लग जीवन जगायला लागतं. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की पुण्यात अशी कुटुंब तयार आहेत. मी तुम्हाला असं आवाहन करतोय, की तुम्हाला स्वतःला, तुमच्या माहितीतल्या कुणाला जर आंतरजातीय लग्न करायचं आहे पण घरचे काय करतील याची भीती वाटते तर आमच्याशी संपर्क करा. तुमचं स्वागत आहे. तुमची राहण्याची जेवण्याची सगळी सोय होईल. तुम्हाला सुरक्षित घर मिळेल. तुम्हाला तात्पुरते का होईना पण एक मानद काका काकू मिळतील, नाहीतर मामा मामी म्हणा काही. यासाठी तुम्ही काय करायचं, गरज असेल तर आमच्या विचारवेधच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करायचा. दोन्ही कार्यकर्त्यांची नावं अनिकेतच आहेत. एक अनिकेत आहे, त्याचा फोन नंबर आहे eight four four six nine eight two three zero three. दुसरा अनिकेत आहे, त्याचा नंबर आहे nine five nine five zero two zero one zero seven. तुम्ही एकदा संपर्क केलात की मग पुढे काय काय करायचं ते हे कार्यकर्ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. गरज पडली तर सत्यशोधक पद्धतीने तुमचं लग्नही लावून देण्यात येईल. गरज पडली तर ते लग्न रजिस्टर करण्यासाठी पण आम्ही तुम्हाला मदत करू. इतकंच काय, पण सुरुवातीला आमच्या सुरक्षित घरात राहायला आल्यानंतर आम्ही तुम्हाला काहीतरी रोजगार मिळतो का याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करू. तेव्हा घाबरू नका. आंतरजातीय लग्न करणं हे तुमची इच्छा असेल तर समाजासाठी सुद्धा खूप उपकारक आहे. तेव्हा पुढे व्हा आणि आमच्या सुरक्षित घर योजनेचा लाभ घ्या. या विषयावर मी हे अगदी थोडक्यात बोललो आहे. याच विषयावर मी एक सविस्तर निबंधही लिहिला आहे. त्यात सगळे संदर्भ नेमकेपणे दिले आहेत की जे तुम्हाला बघता येतील. तुम्हाला जर रस असला तर माझ्याशी संपर्क साधा, म्हणजे मी तुम्हाला ह्या विषयावरचा माझा सखोल निबंध आनंदाने पाठवीन. जय भीम.